Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
अतिवृष्टीचे अनुदान न मिळाल्याने कोठाळा येथील शेतकरी धनंजय बोचरे यांनी आत्महत्या केल्याचा आरोप भारत राष्ट्र किसान समिती व शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. कोठाळा येथील अल्पभूधारक कर्जबाजारी शेतकरी धनंजय बोचरे यांनी दिनांक 8 जानेवारी रोजी आपल्या शेतातील जांभळीच्या झाडाला फाशी घेऊन आत्महत्या केली होती. या संबंधाने भारत राष्ट्र किसान समितीचे समन्वयक सुधीर बिंदू व शेतकरी संघटनेचे विश्वंभर गोरवे यांनी आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाची भेट घेऊन त्यांना सांत्वन दिले. त्यानंतर प्रजासत्ताक दिनी काळे कपडे घालून सोनपेठ तहसीलदार यांना निवेदन देऊन धनंजय बोचरे यांना केवायसी केली नसल्याने अनुदान जमा न झाल्याने त्यांना पैसे मिळाले नाही व त्यामुळेच त्यांनी आत्महत्या केल्याचा गंभीर आरोप केला आहे. धनंजय बोचरे यांच्या शेतात नाल्याचे पाणी शिरून पिके अतिवृष्टीमुळे पूर्णपणे नष्ट झाली होती. त्यामुळे झालेले कर्ज फेडण्यासाठी व घर संसार चालवण्यासाठी ते ऊस तोडीसाठी गेले होते. त्यांना अतिवृष्टीचे अनुदान जमा झाल्याचे कळाल्याने ते कामावरून सोनपेठला आले होते. अत्यंत मोजके पैसे असलेल्या धनंजय बोचरे यांना केवायसी नसल्याने खात्यावर पैसे जमा न झाल्याचे कळाले व केवायसी करण्यासाठी 100 रुपये लागत असल्याने त्यांनी अनेकांकडे पैशाची मागणी केली, पण कोणीही त्यांना पैसे दिले नाही. त्यांनी आपल्या जवळील 40 रुपयांपैकी भूक लागल्याने 20 रुपयांचा वडापाव खाल्ला व 15 रुपयांची दोरी घेतली. तसेच सोनपेठहून 15 किलोमीटर दूर असलेल्या शेतात पायी जाऊन जांभळीच्या झाडाला फाशी घेतली. पोलिसांनी पंचनामा केला तेव्हा त्यांच्या खिशात 5 रुपये व आधार कार्ड सापडले. अतिवृष्टीचे अनुदान न मिळाल्याचे त्यांनी आत्महत्या केल्याचा गंभीर आरोप भारत राष्ट्र किसान समिती व शेतकरी संघटनेने केला आहे. नायब तहसीलदार देवेंद्र सिंह चंदेल यांना दिलेल्या निवेदनात तातडीने शेतकऱ्यांची सर्व अनुदाने शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ वर्ग करून आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला तातडीने मदत द्यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या निवेदनावर भारत राष्ट्र किसान समितीचे सुधीर बिंदू, गणेश पाटील, विश्वंभर गोरवे, माऊली जोगदंड, किसान सभेचे जिल्हा अध्यक्ष शिवाजी कदम यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन चौकशी तात्काळ करावी आणि त्या कुटुंबाला जे काही आहे आर्थिक मदत ती द्यावी आणि जेवढ्या लोकांचं eKYC pending आहे तेवढं तात्काळ करून घ्यावं.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.